हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव सदैव मुखात राहू दे. सुंदर पूजा आणि नंतर सेवा. मी आज नेहमीचप्रमाणे जनता दरबार, आजकाल शूटिंग घेत नाही कारण प्रचारसभा खूप आहेत. बऱ्याच दिवसांनी प्रीतमताईची माझी भेट झाली. आम्हालाच आमच्या घरातल्या लोकांना भेटायला वेळ मिळत नाही. मी जवळपास महिना सव्वा महिना झाली परळीतच आहे, एखाद दोन दिवस मधले वगळता. निवडणुका आहेत 6 आणि आता मी गेवराईला आलेली आहे बदामराव पंडित यांच्या घरी. त्यांचा पाहुणचार घेतला आणि तिथून मी निघाले ते सभेला. सभा खूप प्रचंड होती आणि तत्पूर्वी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाचं उद्घाटन देखील केलं आणि गेवराईच्या सभेमध्ये प्रचंड प्रचंड प्रतिसाद होता आणि खूप खूप उत्साही होता आणि खूप गर्दी होती.
महिला या असतील तर त्यांच्या मागे मी असेल, माझ्या मागे देवेंद्र फडणवीस असतील आणि त्यांच्या मागे नरेंद्र मोदी आहे. विचार करा बरं, दिल्लीचा पंतप्रधानाकडे जरी तुमचं काम आणलं तर तुमचे पंकजा ताई गीता भाभींना जाऊन घेऊन ते काम करून देईल. तुमच्या मुख्यमंत्र्यांकडे काही काम आणलं तर मी म्हणेल चला बदा बाबा, चला महाराज, आपण मुख्यमंत्र्यांना भेटू आणि यांचं हे काम मार्गी लावू. केलं.
या भव्य सभेला संबोधन केल्यानंतर मी निघाले ते बाळराजे पवार यांच्या घरी भोजनाला. त्यांच्या सुविद्य पत्नी गीताराजे पवार याच आमच्या नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. तिथून मी आले आहे ते पांचाळेश्वर. हे दत्तांचं शक्तिस्थान आहे. असं म्हणतात दर दुपारी दत्तगुरू इथे येऊन भोजन करतात. मला खूप दिवसाची इच्छा होती जायची, मी तिथे गेले. अचानकच प्लॅन केला आणि मध्यरात्रीची वेळ आहे. मला घरी पोचण्यासाठी 2-2:30 वाजले. असा कष्टाचा दिवस होता.